नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, मी छाया दंडाळे, संचालिका, कृष्णाबाई दंडाळे कन्या विद्यालय Tiwsa. नुकत्याच घोषित झालेल्या बारावीच्या परीक्षेमध्ये आमच्या शाळेची श्रावणी गणोरकर ही तालुक्यातून विज्ञान शाखेतून पहिली आली. पंच्याऐंशी टक्के गुण प्राप्त करून तिनं आपला विजय इथे निश्चित केला. त्याबद्दल तिचे, तिच्या आईवडिलांचे आणि तिला घडवणाऱ्या प्राध्यापकांचे मी मनापासून अभिनंदन करते. आणि सोबतच मला याचा आनंद आहे की आम्ही गेल्या पस्तीस छत्तीस वर्षापासून मुलींच्या शिक्षणासाठी इथे चांगल्या मुलींना शिक्षण मिळावं यासाठी एक इथे दालन उभं केलं आणि त्या दालनात या ग्रामीण भागातल्या दहा पंधरा किलोमीटर अंतरावरच्या मुली इथे येऊन शिक्षण घेतात. त्यांना घडवण्याचं काम आमचे प्राध्यापक करतात. आज असंख्य मुली या आमच्या संस्थेच्या माध्यमातून, या आमच्या शाळेच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्थानावर पाहायला मिळतात. हे पाहायला मिळताना अतिशय आनंद होतो. आमची शाळेची विद्यार्थिनी कलेक्टर आहे, काही मंत्रालयात चांगल्या डेस्क ऑफिसर म्हणून काम करतात, काही फॉरेस्टमध्ये म्हणून काम करतात. एका ग्रामीण भागात मुलींसाठी ही शाळा चालवताना किंवा या शाळेत वर्क करताना एक संचालिका म्हणून अतिशय आनंद वाटतो. अशाच प्रकारचं ग्रामीण भागातल्या मुलींना घडवण्याचं काम आम्ही अहोरात्र करत असतो. सोबतच आम्हाला यासोबत पालकांची सुद्धा खूप साथ आहे. आज ग्रामीण भागातला विचार केला तर सगळा शेतकरी वर्ग आहे आणि शेतकरी वर्ग असताना सुद्धा शेतकऱ्याच्या मुली वेगवेगळ्या पद्धतीनं मार्क संपादन करून वेगवेगळ्या स्थानावर आजपर्यंत स्थानबद्ध झाल्या आहे. यामुळं मला अतिशय आनंद झाला. परत मी श्रावणीचं गणोरकरचं मनापासून अभिनंदन करते की तिने तालुक्यातून प्रथम येण्याचा मान पटकावला. तसेच वरखेडची एक आमची विद्यार्थिनी आहे दीपाली अवघड, तिने सुद्धा कला शाखेतून प्रथम येण्याचा मान पटकावला. त्याबद्दल तिचे सुद्धा मनापासून अभिनंदन करते. आतापर्यंत जी परंपरा या शाळेची राहिली गुणवत्तेची, आणि तीच परंपरा आजही कायम आहे आणि भविष्यातही कायम राहील असा विश्वास संपादन करते. धन्यवाद.
माझं नाव श्रावणी सुचित गणोरकर. मी इयत्ता बारावी विज्ञानची विद्यार्थिनी, कृष्णाबाई दंडाळे कन्या विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय, मी इथे पाचवीपासून शिकत आहे. आज जे शिक्षकांचं सहकार्य लाभलं त्यामुळेच मी आज इथे उभी आहे. ते खरंच खूप अमूल्य होतं. मी कुठलीही शिकवणी लावली नव्हती, तर मी फक्त माझी मेहनत केली. आणि सगळ्या पालकांना एकच आहे की जो विद्यार्थी करू शकतो त्याला तुम्ही फक्त पालक म्हणून साथ दिली तर तो कुठेही जाऊ शकतो आणि काहीही करू शकतो. परिस्थिती त्याला मॅटर करत नाही. जर जिद्द असेल तर आपण कुठेही काहीही करू शकतो. आज गावाचा प्रश्न असेल तर मी इथून आठ किलोमीटरच्या अंतरावर बसनेच येणं जाणं करत होती, पायदळ येत होती व त्यातून मी फक्त प्रयत्न करायचं याच जिद्दीने होती आणि आज जे प्रयत्न केलं त्याला यश मिळालं.
मी दीपाली आनंदराव ओघळ, वरखेड या गावी शिकत आहे. आ मी कृष्णाबाई दंडाळे कन्या विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय यामध्ये शिकत आहे. आठवीपासून मी इथे ॲडमिशन केली आणि मी संगीत या विषयामध्ये फर्स्ट आहे आणि या यामागे स सर्व शिक्षकांचा हात आहे आणि खास करून सोनाली टीचर यांनी खूप मेहनत घेतली, त्यांच्यामुळे मी आज इथे उभी आहे आणि त्यांच्याच आणि त्यांच्या त्यांच्याच मार्गदर्शनामुळे मी पुढेही काही करेल अशी माझी जिद्द आहे. आणि आणि छाया मॅम यांनी तर खूपच सपोर्ट केला. आठवीपासून मी त्यांना पाहत आहे, म्हणजे आधी त्यांची ओळख नव्हती, पण आता जेव्हापासून ओळख झाली त्यांना मी म्हणजे त्यांचं खरंच खूप मार्गदर्शन आहे आणि त्यांच्यामुळेच आम्ही नक्कीच पुढे यश प्राप्त करेल.